जान्हवी आणि अरबाज यांच्या टास्कबद्दल आपण आज बोलणार आहोत, कारण की ज्या पद्धतीने तो काका कोवा का काका कुवा हा जो पक्षी आहे तो पर्सनली मला तरी माहिती नव्हता. मी फर्स्ट टाइम ते नाव ऐकलेलं आहे. मला देखील गॅरंटी आहे की सत्तर ते ऐंशी टक्के लोक महाराष्ट्रातील त्यांना देखील हा पक्षी कोण आहे, कसा आहे, कसा काय दिसतो हे माहीत नसणार आहे. जेव्हा कधी त्यांनी सर्च केला असेल आता हा एपिसोड झाल्यानंतर तेव्हा त्यांना कळालं असेल की यार हा काका कुवा नेमका दिसतो तरी कसा, कसा असतो, कुठं असतो. <laughs> मला पहिली गोष्ट कळत नाही. त्या अरबाजला एकतर मराठी पक्षीच माहीत नाहीयेत कुठले, आणि मला तर वाटतं बिग बॉसने स्पेशली त्यासाठीच हा पक्षी ठेवला होता का काय, कारण की त्याला हिंदीचे शब्द माहिती असतात, त्यामुळे काका कुवा त्याला आठवेल की काय असं बिग बॉसला वाटलं असू शकतं. पण ज्या पद्धतीने त्या अरबाजला साधे कावळा, चिमणी, घोडा, गाडी, गाढव अशा <laughs> एवढ्याच गोष्टी माहिती असतील मराठीतल्या, त्याच्यासमोर तुम्ही एकदम असं ट्रिकी प्रकारचा जो पक्षी किंवा काय असेल ती गोष्ट ठेवली, त्याला काय घंटा कळणार आहे. ती जी- बिचारी जान्हवी तिकडे रडू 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 बेजार झाली. तिला आता कळत नव्हतं की काय करून काय नाही. शेवटी त्यांना शून्य बीबी करन्सी तिथून घेऊन जावी लागली. आणि ऍक्च्युली तो हसण्यासारखा टास्क होता पर्सनली सगळ्या लोकांसाठी, पण बघायला गेलं तर हा पक्षी कोणाला माहीतच नव्हता. त्यामुळे संपूर्ण लोक जे आहेत, आता पूर्ण घरामध्ये विचार करा, पूर्ण घरामध्ये फक्त पॅडी भाऊ आणि असं वाटतंय त्या अभिजितला हा पक्षी माहिती होता. बाकी सगळे लोक म्हणतात अरे हा कोणचा पक्षी आहे, आम्ही आमच्या आयुष्यात पहिल्यांदा हे त्याचं नाव ऐकलंय. जान्हवी देखील ते करून दाखवते सगळं, पण ती देखील म्हणते हा पक्षी कुठला आहे तो मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघितलेला आहे, पहिल्यांदाच त्याचं नाव ऐकलेलं आहे. तर कशा प्रकारे आपण त्या गोष्टी तुम्हाला समजून सांगणार यार. म्हणजे जान्हवी बिचारी तिकडे लंगडी झाली होती, त्यात देखील ती तेवढी ऍक्टिंग करू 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 पार शिव्या देऊ देऊ शेवटी कळालं तरी त्याला सापडलं नाही, हातात होता पण त्याला काही समजलं नाही. अरे जाऊ द्या मित्रांनो, पण हा एक फन टास्क झालेला आहे, जाऊ द्या, होत असतात गोष्टी. पण आता संपूर्ण महाराष्ट्राला कळालं की काका कुवा हा नेमका पक्षी दिसतो कसा आणि तो नेमका काय करतो आणि कसा दिसतो, या संपूर्ण गोष्टी आता समोर आलेल्या आहेत. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या टास्कबद्दल नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.